अहमदपूर चाकूर विधानसभेचे विद्यमान आमदार बाबासाहेब पाटील यांच्या शिरूर येथील निवासस्थानासमोर हलकी वाजवून धनगर समाजाच्या वतीनं आंदोलन करण्यात आलं आहे. या आंदोलनामध्ये विविध घोषणांचा सहभाग होता. त्याचबरोबर यावेळी आमदारांकडे धनगर समाजाच्या आरक्षणासाठी पाठिंबा देण्याची सुद्धा धनगर समाजाच्या वतीनं मागणी करण्यात आली आहे. आंदोलकांची ही मागणी पूर्ण करत आमदार बाबासाहेब पाटील यांनी आंदोलकांना यावेळी धनगर समाजाच्या आरक्षणाच्या पाठिंब्याचं पत्रसुद्धा दिलेलं आहे. Bureau report, News Maharashtra Today, Ahmadpur, Latur.
एळकोट एळकोट! आरक्षण आमच्या हक्काचं, आरक्षण आमच्या हक्काचं.
बैकरे सर, माजी सभापती शिवाजीराव खांडेकर, दयानंद सुरवसे, मेजर काशीनाथ नदीवाडे, रामेश्वर हाके पाटील, बाळा बेडदे, राजुरे मामा, नारायण पाचे, सरपंच हनुमंत लोटे, रामचंद्र चिगळे, जिल्हा परिषद सदस्य भीमशंकर येनुरे व सर्व समाज बांधव यावेळी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
लोकमाता पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांच्या चरणी नतमस्तक होऊन गेली 70 वर्षापासून घटनेमध्ये भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार परमपूज्य महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी धनगर समाजाला एसटीचं आरक्षण दिलं आहे. परिशिष्ट क्रमांक 36 मध्ये धनगर, धनगर आपली ओरान ही जात एसटी मध्ये आहे. तर गेली 70 वर्ष भारत स्वतंत्र होऊन आणखीनही आरक्षण मिळालं नाही. तर घटनेमध्ये असूनही आतापर्यंत ज्या ज्या राजकारण्यांनी राजकारण केलं त्यांनी कुणीही धनगर समाजाला न्याय दिला नाही. आणि म्हणून आम्ही साहेब आपल्याला विनंती करणार आहेत की आपण युतीमध्ये आहात, आपलं सरकार या राज्यामध्ये आहे. आपल्या मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री साहेबांना, मुख्यमंत्री साहेबांना आपल्या मार्फत कळून किंवा आपली काय स्पष्ट भूमिका आहे सर्वांसमोर आपण स्पष्ट भूमिका सांगा की आरक्षणाबाबत, धनगर आरक्षणाबाबत आपली भूमिका काय आहे आणि तुमचा पाठिंबा आहे तर आपण तुम्ही काय करणार धनगर आरक्षणासाठी, यासाठी आपण सांगावं आणि आमचा आरक्षणाचा प्रश्न आपण सोडण्यासाठी प्रयत्न करावा एवढी विनंती करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय मल्हार, जय अहिल्या.
शिरूर ताजगंज येथे इंद्रायणी निवास या स्थानी धनगर बांधव या ठिकाणी त्यांच्या मागण्यासाठी इथं आलेत. श्रीयुत बैकरेजी, श्रीयुत खांडेकर, मधु महाराज, दयानंदराव सुरवसे, रंजा मामा आणि सर्व समाज बांधव या ठिकाणी त्यांनी आत्ताच निवेदन मला दिलेलं आहे.
आमचे हनुमंतराव लोटेही सोबत आहेत. 2009च्या शेवटच्या टप्प्यामध्ये नागपूर येथे या प्रकारचा खूप मोठा महाराष्ट्रातला मेळावा झाला होता. त्यावेळेस आपल्या मशनरवाडीचे सोळ आणि बिंगोले गुरुजी, आमचा राम नरवटे ही सगळी मंडळी आमच्याकडे नागपूरला आली होती. माझ्या मतदारसंघातला हा समाज माझ्यासोबत आहे होता. पहिल्या वेळेस मी 2009मध्ये आमदार जे झालो ते आदरणीय माधवरावजी जानकर साहेबांनी त्यावेळेस मला पाठिंबा दिला, कबशी चिन्ह दिलं आणि हा समाज मोठ्या 100% मतांनी मला आशीर्वाद दिल्यामुळे मी आमदार झालो. त्या बैठकीला मी का गेलो तर माझ्या मतदारसंघातले हे लोक आहेत म्हणून तुम्हाला पाठिंबा द्यावा म्हणून तिथं आलो. आम्ही आलो असताना आम्हाला काही बोलू दिलं नाही गुरुजी तुमच्या लोकांनी, तिथल्या राजकीय लोकांनी. मी म्हणलं नाही तर नाही. ते म्हणले तुम्ही आले की आम्हाला पाठिंबा मिळाला, ठीक आहे म्हणलं, पत्र दिलं. तर त्याच वेळेस नाही पुन्हा खांडेकर इथे दिवाळीला आले होते आमच्याकडे घरी. आमदार म्हणून लोक येतातच आणि मागणी केली पाहिजे. आम्ही देखील प्रत्येक वेळेस तुम्हाला जिथे जिथं आमचं काम पडलं तिथं आम्ही तुम्हाला पाठिंबा दिलेला आहे. आरक्षणाची गरज आहे का तर आहेच, पण हे कोणतंही आरक्षण देत असताना कुणावरही अन्याय होणार नाही ह्याची सर्व दखलच घ्यायला पाहिजे ना. बरं, एखाद्याला आरक्षण दिलंय त्याला दिलेल्या माणसाचं आरक्षण कमी करता येते का, असं कुठं कायद्यात मला माहिती नाही. म्हणून तुम्हाला आरक्षणाची आवश्यकता आहे, मागणी तुमची रास्ता आहे, मी तुमच्या सोबत आहोत. जिथं जिथं गरज पडली तिथं मी आलोय. मागे लातूरला उपोषणाला बसले होते, त्या दिवशी जाऊन त्या बिचाराला भेटलो. मुंबईच्या बैठकीत मी होतो आणि आज बी आला, तुमचं स्वागतच आहे. आणि जिथे जिथं तुमचा लोकप्रतिनिधीमधून मी माझी आवश्यकता आहे तिथं सांगा, मी तुमच्या सोबत आहे एवढी गवाही देतो. आणि सरकारमध्ये असल्यावरती सरकारला सांगतो ना, मी मुख्यमंत्री साहेबाला सांगतो, उपमुख्यमंत्री फडणवीस साहेबाला बोलतो, दादाला बोलतो आणि जे जे माझ्याकडून काही सहकार्य लागणार आहे ते तुम्हाला करतो अशी या ठिकाणी गवाही देतो आणि माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद.